सामान्य प्रशासन प्रभागात नियंत्रित वर्ग 4 व पटिबंधक यांचे वर्ग 3 पदावर 39 पदांना परिसहाय्यक या पदावर पदोन्नती देण्यात आल्या. मागील 5 वर्षांपासून वर्ग 4 पदाच्या पदोन्नत्या झाल्या नव्हत्या. आज रोजी 39 पदोन्नत्या पार पडल्या, कारण आज अमरावती जिल्हा परिषदेच्या इतिहासात इतकी पदोन्नती झाली नाही. भूतो ना भविष्य हा सिंहाचा वाटा पदोन्नती मोठ्या प्रमाणात केलेल्या आहेत. याकरिता आम्ही सर्व अभिनंदन करतो. मुख्य कार्यकारी अधिकारी संजिता मोहपात्रा मॅडम तसेच बा बायस साहेब, उपमुख्य कार्यकारी अधिकारी सामान्य प्रशासन विभाग, तसेच सहाय्यक प्रशासन अधिकारी तालन साहेब, कनिष्ठ प्रशासकीय अधिकारी पंकज गुल्हाने साहेब, मार्गदर्शक यांनी अथक प्रयत्न करून 7 तारखेला अधिसूचना प्रसिद्ध होऊन आज 15 मार्च पदोन्नती आदेश प्राप्त करून दिले. समुपदेशनद्वारा प्रक्रिया पार पडली व त्याबद्दल सर्व टीमचे अभिनंदन व शुभेच्छा दिल्या.
दिवाण, राज्य महिला संघटिका, पदवीधर कर्मचारी संघटना. आज जे आहे जिल्हा परिषद अमरावती येथे एक खूप मोठा ऐतिहासिक असा एक चांगला कार्य आज झालेलं आहे की महाराष्ट्रातून पहिल्या नंबरवर एक अमरावती जिल्हा एक ऐतिहासिक कारणाने त्यांनी जे आता जो आमचा GR आला त्यानुसार वर्ग 4ची जी आहे त्या कर्मचाऱ्यांमधून जे पदोन्नतीने कनिष्ठ सहाय्यकमध्ये जे गेलेले आहेत त्या सर्वांचे मी अभिनंदन करते. आणि त्याचबरोबर या सर्व कार्यासाठी आमच्या माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी मॅडम तसेच उपमुख्य कार्यकारी साहेब, त्याचबरोबर पंकजभाऊ गुल्हाने तसेच गावंडे सर आणि सर्व आमची GADची टीम, मी यांचेही खूप खूप हार्दिक अभिनंदन करते व खूप आभार मानते की यांच्या ह्या अथक परिश्रमामुळेच आमचे हे कार्य आज सिद्ध झाले व सर्व पदोन्नतीधारक सर्व आमच्या सहकाऱ्यांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा देते.
आज अमरावतीमध्ये अमरावती जिल्हा परिषद येथे परिचर संवर्गातून कनिष्ठ लिपिक या पदावर पदोन्नती झालेली आहे. तर आज 39 पदोन्नत्या झालेल्या आहे. एकूण मागील 4 वर्षापासून पदोन्नत्या रखडलेल्या होत्या. त्या सन्माननीय अमरावती जिल्हा परिषदच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मॅडम, उपमुख्य कार्यकारी अधिकारी साहेब, त्याच्यानंतर आमचे पंकजभाऊ गुल्हाने साहेब, गावंडे साहेब, या सर्वांच्या सहकार्यामधून या पदोन्नत्या झालेल्या आहेत. तरी मी संघटना अध्यक्ष अतुल मुळे सर्व अधिकारी वर्गांचे खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.